विरोधकांमध्ये पंतप्रधानपदाची स्वप्ने पाहणारे मुंगेरीलालच जास्त, मंत्री गुलाबराव पाटील यांची टीका. नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान होऊ नयेत असे पाकिस्तान आणि काँग्रेसला वाटते. इंडिया आघाडीत पंतप्रधानपदाची स्वप्ने पाहणारे मुंगेरीलालच अधिक आहेत, असा टोला राज्याचे मंत्री गुलाबराव पाटील यांनी लगावला. कट्टर शिवसैनिकांनी वाढवलेल्या पक्षाचा संजय राऊत यांनी सत्यानाश केल्याचा आरोपही त्यांनी केला. शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारासाठी चिंचवडे लॉन्स येथे खानदेशीवासीय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. खासदार श्रीरंग बारणे, रामटेकचे खासदार कृपाल तुमाने, भाजपाचे शहर अध्यक्ष शंकर जगताप, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख बाळासाहेब वाल्हेकर, माजी सभागृह नेते नामदेव ढाके, माजी उपमहापौर सचिन चिंचवडे, आरपीआयच्या नेत्या चंद्रकांता सोनकांबळे, तसेच बाळासाहेब भागवत, कुणाल वावळकर, श्रीधर वालेकर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Chinchwad.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.